सर्वांना नमस्कार. मी श्रीमती G.R.Tekle, पर्यवेक्षिका, पालम, जिल्हा परभणी. आज आपण प्रधानमंत्री मातृवंदना योजना याबाबत थोडीशी माहिती पाहणार आहोत. या योजनेची सुरुवात केव्हा झाली, या योजनेसाठी पात्र लाभार्थी कोणकोणते आहेत, तसेच या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणकोणते कागदपत्रे आवश्यक आहेत, तसेच सविस्तर माहिती चर्चा आपण याबद्दल करणार आहोत. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेची सुरुवात एक जानेवारी दोन हजार सतरा पासून सुरू करण्यात आली. तेव्हा ही योजना फक्त पहिल्या अपत्यासाठी पाच हजाराचा लाभ अशी होती. त्यानंतर या योजनेमध्ये थोडेसे बदल करण्यात आले. तेव्हा एक एप्रिल दोन हजार बावीस पासून ही योजना पहिल्या अपत्य मुलगा असो या मुलगी, तसेच दुसरा अपत्य जर मुलगी असेल तर सहा हजार याप्रमाणे या योजनेमध्ये बदल करण्यात आले. या योजनेचा अंमलबजावणी महिला बाल विकास विभागांतर्गत करण्यात येते. तसेच मिशन शक्ती अंतर्गत या योजनेची सुरुवात करण्यात आली. पहिला अपत्य मुलगा असेल किंवा मुलगी, दोन्ही अपत्यासाठी पहिले अपत्य कोणतेही असले तरी या योजनेचा लाभ भेटू शकतो. तसेच दुसरे अपत्य जर मुलगी असेल तरच या योजनेचा लाभ त्या महिलेला भेटू शकतो. या योजनेचा उद्देश जे रोजगार करणारे किंवा जे श्रम करणारे लोक आहेत, ती महिला जेव्हा गरोदर असती तेव्हा ती काम करू शकत नाही, त्यामुळे तिच्या रोजगारावर, तिच्या उत्पन्नावर त्याचा परिणाम होतो. असे न होता त्या गरोदर मातेचे पोषण चांगले झाले पाहिजे, त्यासाठी ही केंद्र शासनाची सुरू करण्यात आलेली योजना आहे. यामुळे त्या महिलेच्या पोषणामध्ये थोडासा हातभार लावला जातो. गर्भवती महिला तिचे पोषण व्यवस्थित असेल तर तिचे बाळ निरोगी व सदृढ राहणार आहे. त्यासाठी गर्भवती मातेचे पोषण खूप महत्त्वाचे आहे. तसेच मातृवंदन योजनेचा लाभ घेण्यासाठी त्या महिलेचे वय तिच्या मासिक पाळीच्या तारखेपर्यंत अठरा वर्ष सात महिने पूर्ण झालेले असणे आवश्यक आहे.
अठरा वर्ष सात महिने ते पंचावन्न वर्ष पूर्ण होईपर्यंत ती महिला या योजनेचा लाभ घेऊ शकते. पण जर का महिलेचे वय अठरा वर्ष सात महिन्यापेक्षा कमी जर असेल, त्यांच्या मासिक पाळीच्या तारखेपर्यंत जर त्यांचं वय अठरा वर्ष सात महिन्यापेक्षा कमी असेल किंवा पंचावन्न वर्षापेक्षा जास्त असेल तर ती महिला या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र नाही. ही या योजनेची वयोमर्यादा आहे. दोन जिवंत अपत्यासाठी या योजनेचा लाभ घेऊ शकतो. तसेच या योजनेचा लाभ घेण्यासाठी त्या महिलेचे बँकेमध्ये खाते असणे आवश्यक आहे. ती बँक सरकारी असो या प्रायव्हेट असो, पण त्या बँकेमध्ये त्या महिलेचं खातं असणं आवश्यक आहे. तसेच आधार सीडिंग आहे की नाही हे पाहणं आणि आधार सीडिंग करून घेणेही आवश्यक आहे, कारण आपल्याला याचे पैसे डीबीटीद्वारे भेटणार आहेत, त्यामुळे आधार सीडिंग असणे खूप आवश्यक आहे. त्या महिलेचे नाव जरी माहेरचे असेल तिच्या आधार कार्डवर तरी काही फरक पडत नाही. तिचे आधार कार्ड माहेरचे जरी असले आणि तिच्या एम सी पी कार्डवर जर का तिचे नाव सासरचे आहे, तसेच तिच्या राशन कार्डवर तिचे नाव नाही, तरीही आपण त्या महिलेचा फॉर्म भरू शकतो. तिच्या आधार कार्डवरची माहिती आपल्याला भरायची आहे. तसेच एम सी पी कार्ड आणि राशन कार्डवर त्यांच्या जरी पतीचे जरी नाव असेल तरी आपण त्या महिलेचा फॉर्म भरू शकतो व त्या महिलेला या योजनेचा लाभ भेटू शकतो. आणि या योजनेचा लाभ पहिल्या अपत्यासाठी पाच हजार आहे. तो लाभ गरोदर असताना तीन हजार व त्यानंतर त्या बाळाचे तीन लसीकरण झाल्याच्या नंतर दोन हजार असा दोन हप्त्यामध्ये लाभ भेटतो. पहिला लाभ जेव्हा ती माता गरोदर आहे तेव्हा भेटतो तीन हजार. तसेच दुसरा लाभ जेव्हा बाळाचे साडेतीन महिन्यापर्यंतचे लसीकरण होणार आहे पेंटा तीन पर्यंत, त्यानंतर त्यांच्या जेव्हा लसीकरणाच्या तारखा आपण ऑनलाईन अपलोड करतो त्यानंतर दुसरा हप्ता त्यांना दोन हजाराचा भेटणार आहे. तसेच दुसरे मुल अपत्य जर मुलगी असेल तर या योजनेचा लाभ एकाच हप्त्यामध्ये सहा हजार भेटणार आहे. पण तो फॉर्म भरण्यासाठी ते बाळ साडेतीन महिन्याचं लसीकरण झालेलं असलं पाहिजे आणि अपत्य मुलगीच असली तरच आपण दुसऱ्या अपत्यासाठी फॉर्म भरू शकतो. तसेच आपण येथे फॉर्म भरण्यासाठी लागणारे कागदपत्र पाहणार आहोत. हे जे कागदपत्र आहेत त्यापैकी कुठलंही एक कागदपत्र अपलोड करून किंवा एक कागदपत्राची माहिती भरून आपण हा फॉर्म भरू शकतो. ती महिला जर अनुसूचित जाती किंवा जमातीची असेल तर तिच्या जातीचा दाखला, ती महिला जर दिव्यांग असेल, चाळीस टक्क्यापेक्षा जास्त जर दिव्यांग असेल, अपंग असेल तर त्या महिलेचे अपंगत्वाचे प्रमाणपत्र, तसेच ती महिला जर B P L ration card धारक असेल तर त्या महिलेचं B P L ration card, महिलेचं जर आयुष्यमान भारत कार्ड असेल तर आयुष्यमान भारत कार्ड आपण घेऊन त्यांचा फॉर्म भरू शकतो. तसेच महिलेकडे जर ई श्रम कार्ड असेल तर ई श्रम कार्डही घेऊन आपण त्या महिलेचा फॉर्म भरू शकतो. महिलेकडे जर पी एम किसान कार्ड असेल तर पी एम किसान कार्डही चालेल. मनरेगाचं जॉब कार्ड असेल तर मनरेगाचे जॉब कार्ड घेऊनही आपण त्यांचा फॉर्म भरू शकतो. तसेच उत्पन्नाचे प्रमाणपत्र, उत्पन्नाचे प्रमाणपत्र हाही एक निकष म्हणून आपण वापरू शकतो. तसेच ती महिला जर Anganwadi मदतनीस, सेविका किंवा आशा जर असेल तर त्याचे कागदपत्र त्यांना तेथे अपलोड करावे लागणार आहे. तसेच शेवटचे आहे दहावा केशरी राशन कार्ड, केशरी राशन कार्डही आपण अपलोड करू शकतो. या दहा कागदपत्रापैकी कुठलंही एक कागदपत्र जरी त्या महिलेकडे असेल तर आपण त्या महिलेचा प्रधानमंत्री मातृवंदना योजनासाठीचा फॉर्म भरू शकतो. पहिल्या खेपेसाठी जेव्हा आपण अशा आपल्या आता ही योजना महिला बालविकासकडे आलेली आहे, तर जेव्हा Anganwadi सेविका पहिल्या खेपेसाठी महिलेचा फॉर्म भरतील तेव्हा त्यांना दीडशे रुपये मानधन भेटणार आहे. तसेच जेव्हा त्या पहिल्या अपत्यासाठी दुसऱ्या हप्त्यासाठी ज्या बाळाचं लसीकरण झालं त्याच्या तारखा टाकून तेव्हा ज्या अपलोड करतील तेव्हा त्यांना जेव्हा दुसरा हप्ता भेटेल, पहिल्या खेपेचा दुसरा हप्ता, त्यानंतर न Anganwadi सेविकेंना शंभर रुपये असे एकूण एका फॉर्मसाठी अडीचशे रुपये मानधन नियोजित करण्यात आले आहे. व जर खेप दुसरी असेल, दुसऱ्या अपत्यासाठी जर फॉर्म भरत असो तर एकाच वेळी अडीचशे रुपये असे मानधन Anganwadi सेविकेंना दिले जाणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी एम सी पी कार्ड असणे आवश्यक आहे, जे की आरोग्य खात्याकडून महिलेला दिले जाते. एम सी पी कार्डवर महिलेचे नाव, त्यांचा आर सी एच नंबर, मासिक पाळीची तारीख, त्यांची संभाव्य प्रसूतीची तारीख, त्यांची ए एन सीची तारीख, ह्या सगळ्या गोष्टी तेथे नमूद करणे आवश्यक आहे. या सगळ्या तारखा आपल्याला फॉर्म भरते वेळेस लागणार आहेत. त्यामुळे त्यांच्या मासिक पाळीची तारीख, त्यांचे नाव, आर सी एच नंबर असो किंवा त्यांचा ए एन सीची तारीख असो, या सगळ्या गोष्टी आपल्याला त्या कार्डवर आहेत की नाही हे तपासायचे आहे. आणि जर का महिलेची पहिल्या खेपेच्या वेळेसही आपण फॉर्म भरत असताना डिलिव्हरी जर झालेली असेल तर ते डिलिव्हरी झालेली तारीख, डिलिव्हरी कुठे झाली, सरकारीमध्ये किंवा खाजगीमध्ये, त्या संस्थेचे नाव, बाळाचे लिंग, त्याचे लसीकरण झालेले असल्यास होय करायचं व लसीकरणाच्या तारखा आपल्याला तेथे टाकायच्या आहेत. आणि जर का दुसरी खेप असेल तर सेम प्रोसेस आहे. त्या बाळाचे साडेतीन महिन्याचे लसीकरण झाल्याच्या नंतरच आपल्याला त्यांचा फॉर्म भरायचा आहे. त्यासाठी त्यांचं एम सी पी कार्डवर त्यांचे नाव, मासिक पाळीची तारीख, त्यांचा R C H number, A N सीची तारीख, तसेच त्यांची डिलिव्हरी कोठे झाली, किती तारखेला झाली, सरकारीमध्ये झाली की खाजगीमध्ये झाली, संस्थेचे नाव, तसेच त्यांच्या बाळाच्या लसीकरणाच्या तारखा, ह्या सर्व गोष्टी तपासून पाहणे आवश्यक आहे. आपल्याला एम सी पी कार्डही तेथे अपलोड करायचा आहे व त्यावरील ही माहिती सर्व अद्ययावत आहे की नाही हे पाहायचे आहे. ती महिला जर जननी सुरक्षा योजनेचा लाभ घेत असेल तर त्याचीही माहिती आपल्याला तेथे भरायची आहे. एकूणच या योजनेसाठी कोणते लाभार्थी पात्र आहेत, कोणते अपात्र आहेत. जर का त्या महिलेला दुसरं मूल मुलगा झालेला असेल तर ती महिला या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. तसेच जर का त्या मुले महिलेची ही तिसरी खेप असेल, दोन जिवंत जन्मासाठी तिने अगोदर लाभ घेतलेला आहे, तर ती महिला तिसऱ्या अपत्याच्या वेळेस या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. एखाद्या महिलेचे पोषण ट्रॅकरमध्ये नोंदणी झालेली नसेल तर आपण त्या महिलेचा प्रधानमंत्री मातृवंदन योजनेसाठी फॉर्म भरू शकत नाही. त्या महिलेची पोषण ट्रॅकरमध्ये नोंदणी होणे तसेच तिची ई के वाय सी व एफ आर एस होणेही आवश्यक आहे. त्याशिवाय आपण त्या महिलेचा फॉर्म भरू शकत नाही. हा फॉर्म फक्त Anganwadi सेविका यांच्या आय डीवरून भरता येतो. त्यांच्या सर्वेमध्ये तो जर लाभार्थी असेल तरच आपण त्या महिलेचा फॉर्म भरू शकतो, अन्यथा आपण त्या महिलेचा फॉर्म भरू शकत नाही. तसेच याशिवाय जर कोणाला काही अडचणी असतील तर कमेंटमध्ये नक्कीच कळवा. हा व्हिडिओ तुमच्या अडचणी दूर करण्यासाठी मदत करेल अशी अपेक्षा. ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच नोटिफिकेशन बेलही दाबवा, त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन भेटत जाईल. धन्यवाद.